हॅलो मित्रांनो, सुप्रभात. बघा सकाळचे घड्याळामध्ये 6:30 वाजल्यात बघा. आमची चिकू बघा सकाळ सकाळी बघा नाश्ता करायला लागले, तिला शाळेत जायचे म्हणून. मस्तपैकी खारी खायचे. डॉक्टरनी सांगितले खारी खाऊ नको, तरी पण ती रोज रोज खारी खाते. तिला काय माहिती त्याच्यामध्ये एवढं काय ताकद वाटते किंवा काय तिला आवडतं, सारखं खारीच खात असते कधी पण. एवढं सकाळ सकाळी बायकोने मला आवाज दिला. कालच सेकंड शिफ्ट दुपारची ड्युटी करून रात्री 11 वाजता आलो, 12 वाजता झोपलो आणि परत सकाळी बघा हे रोजचंच आमचं रुटीन झाले. सकाळ सकाळी उठायचं, मुलांना शाळेत सोडायचं, आणायचं, काय करायचं. लग्न झालं, मुलं झाले मोठे, तर आपली एक जबाबदारी असते सर्वांना घेऊन चालायची. पण ते आपलं काम आहे रुटीनचं. बघा चिकूला बोलतोय आवर, पण चिकू आवरत नाही. आरामात तिचं मस्त टंगळ मंगळ चालली आहे. आता बघा चिकू बघा खाऊन वगैरे मस्तपैकी सूस झाले. आता मस्तपैकी जाऊन झोपले बघा. एखादं नाही का ससा असतो, ससा कसा एकदम झोपतो त्याप्रमाणे चिकू झोपल्या बघा आमचा. आता मग त्याची मम्मी आली, मम्मीने तिला उठवलं आणि परत बघा तिला केसं बिसं करायला लागलेत. एवढी आळशी आहे ना ती बघा. बाजूला बघा ती मोठी आमची दिदी झोपले, एंजल. आता बघा ही पण आता केसं करता करता झोपल बघा थोड्या वेळामध्ये. का मला माहिती आहे ती सवय कशी असते. खाली मुंडी टाकली बघा, आता झोपल बघा, डोळे हळूहळू बंद करेल ती आता. परत तिला उठवावं लागेल, शाळेत जा, शाळेत जायचे, शाळेत जायचे, उठ म्हणून. आता बघा हिचे नखरे आता बघा. हात दाखवते मला. तिची वाटच बघायला लागलो मी, कधी ती आवरते आणि कधी मम्मी तिला तयार करते आणि तिला कधी शाळेत सोडून येते. बघा झोपली ती आता. तिला एवढा कंटाळा येतो ना सकाळच्या शाळेला, सतत सारखं बोलत असते माहिती आहे का की बाबा मला दुपारची शाळा करा, दुपारची शाळा करा. पण काय करणार, आता लहान मुलांना सवय पण लागायला पाहिजे ना सकाळची. म्हणून ते शाळेने पण काहीतरी विचार करूनच त्यांनी सकाळची शाळा ठेवली असेल ना, जेणेकरून मुलांना सवय लावावी, चांगली शिस्त लागावी सकाळी उठण्याची. नाही तर काय आरामात शाळा ठेवली की मग आरामात उठतील ते, आरामात जातील. चला मग अशा कशा प्रकारे.
तुम्हाला माहिती आहे की ना आज आहे ना हा ते आमच्या डब्बा खाताना आहे ना हा ते काय बोलतात हा डब्बा खाताना मी आहे ना हा दोन मैत्रिणी बसलेले ना हा, तर मग काय झालं माहिती आहे, मग ते दोघींना बोलते की ना हा दुर्वा बोलली की तू माझ्याकडे बस, प्राची बोलली की तू माझ्याकडे बस, त्याचा कट्टी येणार दोघी मध्ये. तर मी बोलले की ना हा मग माझे दोन भाग करा, मग मी दोघांकडे बसते. आणि आज एवढं असं कसं काही स्वप्न आलं ना, मम्मीने ते उठवूनच टाकलं मला त्या स्वप्नातून. मला असं स्वप्न आलं की ना हा मी ना झोपलेले, म्हणजे स्वतःलाच मी दिसत होते आणि आहे ना मी झोपलेले एकदम चांगलं आणि हाय ते हा हा मी झोपलेले आणि मी बघितलं की स्वप्नातच मम्मी पण झोपलेली आहे. मग मी बोलले की ना आज सुट्टी आहे.
अरे पण तू झोपल्यावरती मम्मी पण झोपलेली असणार ना.
हाय चिक्या.
नाही, म्हणजे स्वप्न हो. हा, मग मम्मी पण झोपली. मग हा, मग काय झालं?
तुला स्वप्न पडतं?
हा, मग मी ना मम्मीने ना उठवलं मला स्वप्नातून.
हां.
मग मी बोलले तर काय, अरे मम्मी तर माझ्या अगोदर उठली, आता मला ना उठावंच लागले यार शाळेत जायला. <laughs> झालं.
मग काय झालं?
झालं. मग मम्मीने मला स्वप्नातून उठवलं.
अजून काय झालं?
काय नाही. मग मम्मीने मला ना बोलले की ना हा थंड पाणी टाकू, थंड पाणी टाकू. बोलले की नाही, ते पहिला बादलीचं सही करून दे. हा, मग मम्मीने मला बादलीचं सही करून दिलं आणि मी उठताना गलती मम्मीने पाणी टाकलं. मी बोलले की थांब उठते. उठली आणि गेली शाळेत आंघोळ बिंघोळ करून.
झाली का कहाणी संपली?
हा.
Okay, bye.
चल बस, रुलाएगा क्या?
तो क्या?